मला करण्याची संधी मिळाली. फार क्वचित असे प्रसंग येतात की भूमिपूजन पण करता येतं आणि उद्घाटनाची पण संधी मिळते. ते भाग्य येवलेकरांच्यामुळं, आदरणीय भुजबळ साहेबांच्यामुळं, आपल्या सर्वांच्यामुळं मला मिळालं. त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. या येवल्याच्या भूमीला एक शौर्याचा मोठा इतिहास लाभलेला. येवल्याच्या कलात्मक इतिहास आहे. येवल्याची पैठणी तर जगभर त्या ठिकाणी देशभर प्रसिद्ध आहे. साता समुद्राच्या पलीकडे देखील ती गेलेली आहे. माग भुजबळ साहेबांनी इथलं प्रतिनिधित्व सुरू केल्यानंतर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येवल्या तालुक्याला, येवल्याच्या माझ्या बांधवांना, शेतकऱ्यांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एक न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांनी इथं पहिलं प्रतिनिधित्व करत असताना मला आठवतंय, मांजरपाडाचं पाणी मी काही झालं तरी येवल्याला घेऊन येणारच अशा पद्धतीचा विचार त्यांनी मांडलेला होता. अनेक अडचणी आल्या. सुरुवातीला पदमसिंह पाटील या खात्याचे मंत्री होते. सगळेजण जायचे, पाठपुरावा करायचे, परंतु काही ना काही मुद्दे पुढे यायचे, परंतु चिकाटी काही सोडली गेली नाही. येवलेकरांचा पाठपुरावा आणि भुजबळ साहेबांची चिकाटी, त्याच्यामुळं तिथं धरण पण बांधलं गेलं आणि कॅनलचं पाणी आणून त्या पाण्याचं जलपूजन पण झालं. परिसर होण्याच्या करता त्याच्यातनं मदत होणार आहे.
मोठी शिवसृष्टी आपण निर्माण केली पाहिजे. चार एकर जागा मिळाली आहे तर, आणि मग ती जागा ताब्यात घेणं, प्लान्स वगैरे म्हणून अमुक तमुक हे ते सरकारी वाळ काम माहिती आहे कसं असतं, या सगळ्या गोष्टी पूर्ण करत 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 आपण बरंचसं काम केलेलं आहे. जवळजवळ शंभर कारागीर जे आहेत हे गेली सहा सात महिने राजस्थानमध्ये काम करत होते. त्याने ते सगळं तिथला जो आहे स्टोन आणि परत वेगवेगळ्या प्रकारचे जे दगड आहेत त्याच्यावर कारवाई कार्विंग वगैरे सगळं करून ते सगळं आणलं. इथले काही शंभर लोक काम करत आहेत. आणि पांचाळ आणि त्यांनी जे आहे छत्रपतींचा पुतळासुद्धा चांगला बनवला, त्याचीसुद्धा आपण मिरवणूक काढली आणि मग तो पुतळा जो तिथे बसवला. पुतळा बस बसवे बसेपर्यंत आपल्याला इतर काम करता पण येत नव्हतं, कारण त्या पुतळ्याच्या समोर जे आहे खाली अनेक आपल्याला फाउंटन्स आणि काही गोष्टी निर्माण करायच्या आहेत. मग पुतळ्याचा ट्रक आतमध्ये जाणार, परत इथे क्रेन आतमध्ये जाणार, त्यामुळे जे आहे ते काम काय आपल्याला करता आलेलं नाही आणि म्हणून पुतळा अगोदर ठेवून दिला आपण. परंतु एकूण बरेचसे काम जे झालेलं आहे त्याच्यामध्ये बुरुज आहे, त्याच्यामध्ये छत्रपती मध्ये असे विराजमान आहेत आणि असे दोन्ही बाजूने जे आहेत त्यांचे सेनापती आणि त्या सेनापतींचं शौर्य त्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता परत तिथे प्रश्न असा येतो की तिथे आता परत ते खोदकाम होणार आणि ते परत खराब होणार, म्हणून तूर्त जे आहेत वेगळ्या प्रकारचे ते आहेत, ते सगळी माहिती लावलेली आहे. परंतु ते सुद्धा जे आहे आपण ग्रेनाइटवर कोरून ते संपूर्ण त्यांचे चित्र वगैरे सहित एक वेगळ्या प्रकारे जे आपण करतो आहोत. बुरुज आहे तिथे ऑडिओ व्हिडिओ जे आहे ते दाखवण्याची व्यवस्था केली आहे. महाराजांचे सगळे शस्त्र आहेत त्याचं प्रदर्शन मांडलं जाईल. मोठे बुरुज आहेत, बाहेर भव्य अशा रीतीचं जे आहे दरवाजे आहेत. तर एकूण जे आहे एक दरबाराचं स्वरूप छत्रपतींच्या तिथं आपल्याला पाहायला मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे की नुसतं पुतळा आहे त्याला आपण दर्शन घेतो ते घ्यायलाच पाहिजे, परंतु महाराज जे यशस्वी झाले त्यांना जीवाला जीव देणारे जे त्यांचे साथीदार होते, हिंदू होते, मुसलमान होते, दलित समाजाचे होते, वेगवेगळ्या समाजाचे सगळे त्यांचे सेनापती होते. सिद्धिलाल असेल किंवा इब्राहिम खान असेल किंवा रायबा महार असेल, बाजीप्रभू देशपांडे असेल, तानाजी मालुसरे असतील, बहिर्जी नाईक असेल, मदारी नाईक, अशा अनेक आहेत. तर त्यांचं ते सगळी माहिती म्हणजे कुणाही माणसाला त्याला शिवछत्रपती म्हणजे कसे होते, काय होते, हे सगळं आतमध्ये गेल्यानंतर साधारणपणे तासभर तरी लागेल हे सगळं पाहायला. अशी शिवसृष्टी आपण ते निर्माण केलेली आहे. थोडंसं काम अजून शिल्लक आहे.